नमस्कार मंडळी, अखंड महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमी ज्या मैदानाची वाट बघत आहेत ते मैदान हिंदकेसरी जुना बैलपोळा मैदान परवा म्हणजे अकरा जुलैला मित्रांनो संपन्न होत आहे. मैदानाचं ठिकाण आहे म्हसवड रोड, गारवाड फाटी येथे मित्रांनो हे मैदान संपन्न होणार आहे. दोन दिवसापूर्वी मी व्हिडिओ केले होते, त्याच्यामध्ये संभावित पैरे सांगितले होते, परंतु मित्रांनो जवळजवळ सात शंभर टक्के फिक्स पैरे तुम्हाला आता व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहेत. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मित्रांनो खरंच हे हिंदकेसरी मैदान दरवर्षी चांगल्या आयोजनात पार पडतं. यावर्षीसुद्धा मित्रांनो तसंच मैदान पार पडेल. मैदानाचा पल्लासुद्धा मित्रांनो हजार फूट आहे, त्याच्यामुळे मित्रांनो मैदान बघायलासुद्धा खूप मजा मजा येईल. चला तर बघूया मित्रांनो या मैदानातील फिक्स आणि टॉप पैरे. तर मित्रांनो या माळशिरस मैदानातील पहिला शंभर टक्के फिक्स झालेला पायरा तुम्ही बघताय, वेगाचा शेवट पैलवान अभिजित भैया पवार यांचा पंचम हिंदकेसरी सर्जा आणि त्याच्यासोबत पळणार आहे हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा पुसेगाव हिंदकेसरी महान भारत केसरी पेडगाव हिंदकेसरी हरण्या सहाशे बावीस. मित्रांनो निंबाळकर सरांच्या मनातली मित्रांनो ही सुद्धा जोडी आहे. आपल्या सर्वांचे लाडके स्वर्गीय निंबाळकर सर जेव्हा जेव्हा मित्रांनो मुंबई बिंजोडला जायचे तेव्हा हेमंतदादांच्या घरीसुद्धा मित्रांनो एकदा दोनदा गेले होते, चांगली मैत्री होती आणि मित्रांनो त्या मैत्रीखातीर आणि सरांची इच्छा होती यासाठी मित्रांनो हा जोड आपल्याला येत्या अकरा तारखेला पळताना दिसणार आहे. खरंच दोन्हीसुद्धा गाडा मालक पैलवान अभिजित भैया पवार असतील, हेमंतदादा असतील, दिल दिलदार मानाचे राजा माणूस आहेत. आणि मित्रांनो कसा स्पीड लागेल या जोडीला कमेंट करून नक्की सांगा. वेगाचा शेवट सर्जा आणि पुसेगाव हिंदकेसरी हरण्या हा पायरा मित्रांनो शंभर टक्के आपला या मैदानात दिसणार आहे. पुढील शंभर टक्के फिक्स झालेला पायरा तुम्ही बघताय कुमार रणवीर रावले पाटील आडवले कल्याण यांचा बिंजोडचा बेताज बादशाह आणि घाट गाजवणारा आपल्या सर्वांचा लाडका मथुर आणि त्याच्यासोबत आहे चालू सीझनमध्ये सर्वात टॉपला पळणारा शिरसवडीची रायफल वडकी हिंदकेसरी मैदान या जोडीने चांगलाच गाजवलं आहे मित्रांनो. तेव्हा लंपीनंतर मथुर मैदानात आला होता आणि मित्रांनो मथुरने हे मैदान चांगलंच गाजवलं होतं, चांगली अशी साथ लागली होती शिरसवडीच्या रायफलची. आणि पुन्हा एकदा या हिंदकेसरी माळशिरस मैदानासाठी ही जोडी सज्ज झाली आहे सज्ज झाली आहे. जेव्हा जेव्हा हा जोड पळाला आहे तेव्हा तेव्हा या जोडीला तुफान असा स्पीड मित्रांनो लागला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो हा सुद्धा एक शंभर टक्के टॉप पायरा आपल्या या मैदानात बघायला भेटणार आहे. पुढील फिक्स झालेला पायरा तुम्ही बघताय शेवाळ्याबांचा पाकऱ्या, जो आदतपासून मित्रांनो मैदान गाजवत आहे. आदतपासून मित्रांनो टॉप नंदींसोबत चांगला आणि टॉपला पळतोय असा शेवाळ्याबांचा पाकऱ्या मित्रांनो मुंबई बिंजोडसुद्धा मित्रांनो हा नंदी गाजवतो. तर मित्रांनो पाकऱ्या कोणासोबत पळणार, तर मित्रांनो चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा अमित शेठ भांडले यांचा चिमण्या चिमण्या आणि पाकऱ्या ही एवन जोडी आपल्या येत्या जुना बैलपोळा माळशिरस मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. मित्रांनो टॉपचा पायरा आहे, तुफान असा स्पीड लागेल. दोन्ही नंदी दोन्ही खांदी फिट पळतात, त्याच्यामुळे मित्रांनो काही टेन्शन टेन्शनच नाही. तर मित्रांनो हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला नक्की बघायला भेटणार आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय विठ्ठल नानांची नवीन खरेदी. मित्रांनो ज्या नंदीसोबत नानांनी करार केला आहे असा तळाचा बादशाह दिवाण्या आणि सोबत मित्रांनो नानांचीच ख नवीन खरेदी तेजा तेजा आणि दिवाण्या मित्रांनो हाच घरचा साथ आपला पळताना दिसेल. मित्रांनो हा पायरा फिक्स झाला आहे की नाही अपडेट नाही, परंतु मित्रांनो मागे सुद्धा विठ्ठल केसरीला मी अंदाजे हा पायरा सांगितला होता आणि पेडगाव हिंदकेसरीला या जोडीने दोन नंबर केला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो त्या दिवशी सेमीला थोडक्यात हार झाली होती दिवाण्याची आणि तेजाची, परंतु जोडी टॉपच पाळली होती विठ्ठल केसरी कातरखटाव मैदानात. पुन्हा एकदा मित्रांनो हाच घरचा साज मला वाटतं आपला पलताना दिसेल, कारण दोन्हीसुद्धा टॉप नंदी आहेत आणि या जोडीचं समीकरण मित्रांनो खूप चांगलं जुळून येतं. त्याच्यामुळे नक्कीच नाना हा जोड पळवण्याचा नक्कीच निर्णय घेतील मित्रांनो. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील शंभर टक्के फिक्स झालेला एक टॉप पायरा मित्रांनो आपला बघायला भेटणार आहे. चालू सीझनमध्ये मैदानात गाजवणारा कारुंड्याच्या आणबान शान कारुंडा एक्सप्रेस चिक्या आणि त्याच्यासोबत आपला दिसणार आहे आपला सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो साम मैदानामध्ये मित्रांनो बकासूरची हार झाली होती, कुठेतरी मित्रांनो आजार पण होता, ते कदाचित मामांच्या वगैरे लक्षात आला नसेल, परंतु त्याच्यानंतर चांगला असा आराम दिला आणि कातरखटाव मैदानामध्ये पुन्हा एकदा त्याच जोमात त्याच स्पीडमध्ये मित्रांनो बकासूरने एक नंबर करून दाखवला आणि पुन्हा एकदा या जुना बैलपोळा माळशिरस मैदानासाठी दशम हिंदकेसरी बकासूर आणि कारुंडा एक्सप्रेस चिक्या ही जोडी आपला पलताना दिसणार आहे. सर्जाने आणि बकासूरने कातरखटाव मैदान चांगलंच गाजवलं आणि मित्रांनो आत्ता चिक्या आणि बकासूर ही जो हा जोड आपला पलताना दिसणार आहे. जेव्हा जेव्हा मित्रांनो हा जोड पडला आहे तेव्हा तेव्हा चार ते पाच मैदानामध्ये या जोडीने एक नंबर केला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो एक टॉपचं नियोजन आपल्याला बघायला भेटणार आहे. कसा स्पीड लागेल तुम्हीच कमेंट करून सांगा या जोडीला. हा सुद्धा एक मित्रांनो फिक्स झालेला पायरा आहे. पुढील पायरा बघताय मित्रांनो मिलिंद शेठ पाटील कोचगाव यांचा वेगाचा बादशाह मुंबई बिनजोड गाजवणारा भुंगा डॉन आणि मित्रांनो घाटावरती सुद्धा त्याच जोमात पळणारा भुंगा डॉन सोबत बैलगाडी क्षेत्रामध्ये रॉकेटसारखा सध्या पळणारा घोटकरांचा छोटा सर्जा. मित्रांनो बैलगाडी क्षेत्रामध्ये सर्वात तुफान वेगाचा नंदी सध्या कोण असेल तर घोटकरांचा छोटा सर्जा तुफान अशा वेगाने पळतोय. चांगली साथ मिळाली तर मित्रांनो चांगलीच मैदानं गाजवतोय आणि भुंगासुद्धा मित्रांनो तोडीस तोड पळतो. त्याच्यामुळे या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येईल. दोन्हीसुद्धा नंदी मित्रांनो मुंबई बिंजोडला घाटावरती टॉपच पळतात. त्याच्यामुळे मित्रांनो हा सुद्धा आपला पायरा येणाऱ्या माळशिरस मैदानामध्ये बघायला मिळणार आहे. पुढील नंदी तुम्ही बघताय मित्रांनो हा फिक्स नाही तर हा एक संभावित पायरा आहे. मित्रांनो थोडे दिवस गुलालापासून वंचित असणारा पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल उर्फ सुंदर आणि त्याच्यासोबत असू शकतो मित्रांनो जगदीश बापू शिंदे यांचा सोन्या बावीस अकरा. मित्रांनो कॉकटेल तुफान स्पीडचा नंदी आहे मित्रांनो, परंतु मागचा एक महिना खूप कठीण गेला आहे कॉकटेल कॉकटेलसाठी आणि नक्कीच कॉकटेल टॉप नंदी आहेत मित्रांनो. हे नंदी कधी संपत नसतात, तर थोडा मित्रांनो वाईट काळ येतो, त्याच्यानंतर पुन्हा एकदा हे नंदी कमबॅक करतात. तसेच मित्रांनो कॉकटेल आणि सोन्या बावीस अकरासुद्धा मित्रांनो मागच्या दोन तीन मैदानामध्ये सोन्याची सुद्धा हार झाली आहे. त्याच्यामुळे दोन्ही नंदी गुलालाची गरज आहे आणि नक्कीच दोन्ही नंदी आपल्या पळाच्या जोरावर गुलाल घेतील आणि आपल्या मालकांचं नाव करतील. हा सुद्धा मित्रांनो एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला नक्कीच या मैदानात दिसू शकतो. मित्रांनो, हा फिक्स नाही तर हा एक संभावित पायरा आहे. पुढील नंदी तुम्ही मित्रांनो बघताय, आत्ताच झालेल्या कातरघाटाव मैदाना मैदानामध्ये फायनलचा गुलाल घेणारा विदर्भ एक्सप्रेस महाराज मित्रांनो या मैदानासाठी सज्ज झाला आहे. आणि महाराज आणि मित्रांनो सोशल मीडियावरती चर्चा चालू आहे, महाराजसोबत नक्की कोण, तर मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद वाईकरांचा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि महाराज ही एवन जोडी मित्रांनो पळताना दिसेल. मित्रांनो, खूप चर्चा चालू आहे सोशल मीडियावरती की हा पायरा फिक्स झाला आहे. बघूया हाच पायरा आपल्या या मैदानात दिसतोय का आणि तुफान असा स्पीड लागेल मित्रांनो. मोठ्या मैदानामध्ये मित्रांनो रायफल नक्कीच काहीतरी कमाल करतोच, त्याच्यामुळे मित्रांनो हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला नक्की दिसतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय, हा मित्रांनो फिक्स नाही तर हा सुद्धा मित्रांनो एक संभावित पायरा आहे. उर्मिलाताई गायकवाड मथुरा फार्म यांचा अर्जुन मित्रांनो तुफान अशा फॉर्ममध्ये आहे मित्रांनो. खरंच अर्जुन टॉप पळतोय, जिथं ज्या मैदानात जातोय त्या मैदानात मुंबई बिंजोड जरी असेल तरी मित्रांनो तिकडे सुद्धा टॉप पळतोय. तर अर्जुन कोणासोबत दिसणार, तर मित्रांनो कदाचित घरचा साजच मित्रांनो कदाचित आपला दिसू शकतो. कंदूरचा राजा ज्याने आत्ताच आदत मैदानामध्ये छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनसोबत, तर त्याच्या आधी मित्रांनो सिद्धेश्वर कुरोलीच्या आदत मैदानामध्ये मथुरसोबत मित्रांनो एक नंबर केला होता, तर लखनसोबत मित्रांनो आता दोन नंबर केला होता. चांगला आणि तुफान वेगाचा नंदी आहे. आदत असून मित्रांनो मोठ्या मोठ्या नंदींसोबत मित्रांनो टॉपला पळतोय आणि चांगला पळतोय, चांगली अशी साथ देतोय मित्रांनो. त्याच्यामुळे मित्रांनो हा सुद्धा एक घरचा साज आपला नक्कीच दिसू शकतो. तर मित्रांनो यातले काही शंभर टक्के फिक्स पैरे तुम्हाला मी सांगितले आहेत चार पाच, आणि बाकीचे मित्रांनो जे पैरे आहेत तीन चार ते मित्रांनो संभावित पैरे आहेत. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट नेहमी मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब सबस्क्राईब करा.